मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये जो आपण पैसा लावलेला आहे तो पैसा आपण वाढावा म्हणून लावलेला आहे, सरळ आहे. तर तो पैसा जर चुकीच्या ठिकाणी लागल्या गेला तर तो वाढणार नाही, तर तो मायनस होईल, कमी होईल. बरं, आपण दहा हजार रुपये लावले असतील कदाचित एखाद्या शेअरमध्ये आणि दहा हजाराचे पाच हजार झाले तर आपलं पाच हजार नुकसान होईल, तेवढं आपण सहनही करू. परंतु पाच हजार नुकसान सहन करून आपण वर्ष दोन वर्ष थांबलो असेल त्या शेअरमध्ये तर ते दोन वर्ष जे आपले गेले ते मार्केटमध्ये खूप महत्त्वाचे आहेत. पाच हजार गेले हे महत्त्वाचं नाही, पण हे दोन वर्ष गेले, ह्या दोन वर्षामध्ये हेच पैसे दहा हजार जे आहेत ते चांगल्या शेअरमध्ये लावले असते, फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या शेअरमध्ये लावले असते, ज्या शेअरचे प्रॉफिट व सेल सतत वाढणारे आहेत अशा शेअरमध्ये लावले असते तर पैसा बनला असता. हे दोन वर्ष आपल्या जीवनातलेच गेलेले आहेत, ते परत येणार नाहीत. पाच हजार पुन्हा आपण कमवू शकतो. तर ह्या दहा हजाराचे कितीतरी पैसे इकडं झाले असते, चुकीच्या ठिकाणी लागल्या गेल्यामुळं तो पैसा बनला नाही तर मायनस झाला. तर चुकीच्या ठिकाणी जो पैसा लागतो तो फक्त एकाच चुकीमुळे लागतो, लालूच. आपल्याला लालूच दाखवल्या जाते की हा शेअर करोडपती होणार करणार आहे, हा शेअर मल्टीबॅगर होणार आहे, अशा बातम्या येतात आणि अशा बातम्यावर विश्वास ठेवून आपण त्या शेअरमध्ये एंट्री करतो आणि आपली एंट्री झाल्यानंतर तो शेअर कदाचित थोडासा प्लसही होत असेल, परंतु आपण बाहेर पडत नाही आणि ते लोक आपल्याला बाहेरही पडू देत नाहीत. लोअर सर्किट लागत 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 तो शेअर खाली जातो. आपला पैसा हजार लॉस झाले, मग आता कशाला विकायचा, नंतर वाढेल, मग दोन हजार लॉस झाले, असं करता करता आपण पोर्टफोलिओमध्ये पाहिलं आहे की कितीतरी शेअर्स हे ऐंशी नव्वद टक्के लॉसमध्ये आहेत, तरीही आपण हे विकले नाही. तर ते कशासाठी विकले नाही की पुन्हा ते शेअर वाढेल ह्याची अपेक्षा आहे. तर असा पैसा जर चुकीच्या ठिकाणी लागला तर अडकून पडतो. अशीच एक बातमी करोडपती शेअरची आहे. ती बातमी बघण्याआधी आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट सुरुवातीला तर भरपूर मायनस झालं होतं, पण नंतर कव्हरही झालं, पण शेवटी थोडंसं सेन्सेक्स हा मायनस होऊन बंद झालेला आहे. एकशे दोन अंकाची घसरण सेन्सेक्समध्ये आहे. निफ्टी फिफ्टीमध्ये एकवीस अंकाची घसरण आहे. निफ्टी बँक चौदा अंकानं प्लस आहे, तर सातशे सोळा अंकानं मिड कॅप हा Nifty mid cap hundred plus झालेला आपल्याला पाहायला मिळतं आहे. म्हणजे निफ्टी मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये चांगली वाढ झालेली आहे. तुम्ही स्मॉल कॅपही बघू शकता, जवळपास एक टक्का स्मॉल कॅपसुद्धा वाढलेला आहे.
बजेटच्या एक दिवस आधी, उद्या बजेट आहे, गुंतवणूकदारांनी दोन पॉईंट सहा लाख कोटी कमावले, परंतु सेन्सेक्स निफ्टी रेड झोनमध्ये बंद झाला. मार्केट सकाळी जास्त पडलं होतं, बरीच संधी होती, बऱ्याच जणांमध्ये बऱ्याच जणांच्या पोर्टफोलिओमध्ये शेअर होते, जे शेअर होते ते मायनस झाले होते. क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक पण खाली आला होता, त्याच्यानंतर केसॉल पण खाली आला होता. तर अशा बऱ्याच शेअरची शेअर जे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये होते ते बरेच खाली आले होते. आणि अशा संध्या आपल्याला सोडायच्या नसतात, तरच भविष्यामध्ये पैसा बनू शकतो. न घाबरता मार्केटमध्ये ज्या शेअरचे प्रॉफिट आणि सेल्स वाढत आहेत अशा शेअरमध्ये न घाबरता गुंतवणूक करायची. प्रत्येक सपोर्टवर खाली जरी आला तरीही तरच पैसा बनतो, घाबरायची गरज नाही. तो शेअर आज ना उद्या वर जाणार आहे. तर चला आता करोडपती शेअर कोणता आहे ते आपण बघूया. इथं बघू शकता दोन रु रुपये किमतीचा हा शेअर अकरा हजार पर्सेंटने वाढला. सात महिन्यात एका लाखाचे या शेअरनं एक कोटी रुपये केलेत फक्त सात महिन्यात. म्हणजे जानेवारीपासून आता जुलैपर्यंत ह्या शेअरनं एका लाखाचे एक कोटी रुपये केलेले आहेत आणि हा सतत नफाही देत आहे असं यांनी सांगितलेलं आहे. आणि असे चित्र आपण बघून आपणही आपल्यालाही वाटते की आपल्याला पै पैसे वाढले पाहिजेत आणि आपण अशा शेअरमध्ये गुंतवणूक करतो. बातमी कधीची आहे इथं तुम्ही तारीख बघू शकता, एकवीस जुलै दोन हजार चोवीस रात्री दहा एक्केचाळीस, म्हणजे कालचा फक्त एक दिवस गेलेला आहे. आज मार्केटचा पहिला दिवस होता ह्या शेअरसाठी. तर बघा, शेअर बाजारात अशा अनेक कंपन्या सूचीबद्ध आहेत ज्यांनी त्यांच्या गुंतवणूकदारांना अल्पावधीत भरघोस परतावा दिला आहे. आज आम्ही तुम्हाला अशाच एका शेअरबद्दल सांगत आहोत ज्यांनी गुंतवणूकदाराला चांगला परतावा दिला आहे. आम्ही श्री अधिकारी ब्रदर्स टेलिव्हिजन नेटवर्क हे शेअरचं नाव आहे. श्री अधिकारी ब्रदर्स टेलिव्हिजन नेटवर्क लिमिटेडच्या शेअरमध्ये गेल्या अनेक सत्रापासून सातत्याने वाढ होत आहे. कंपनीचे शेअर सतत दोन टक्क्याने वाढत आहेत. या वर्षात आतापर्यंत सुमारे अकरा हजार पर्सेंटने हा शेअर वाढलेला आहे व दोन रुपये नव्वद पैशावरून तो आता तीनशे एकोणीस रुपयावर आलेला आहे. म्हणजे एका लाखाचे ह्या महिन्या ह्या शेअरनं सात महिन्यात एक कोटी रुपये केलेले आहेत. तर ह्या शेअरचे डिटेल आता मी तुम्हाला दाखवतो. हा शेअर वाढतोय आणि कसा वाढतोय, ह्याचे प्रॉफिट काय आहे, सेल्स काय आहेत, इथं तुम्ही बघू शकता तीनशे तीस रुपयावर हा आलेला आहे. आजही हा दोन टक्के वाढलेला आपण बघू शकतो. सर्किटवर चालतोय. मार्केट फक्त आठशे अठ्ठावीस करोडचं मार्केट आहे. पी नाही म्हणजे लॉसमध्ये आहे, आर ओ सी नाही, आर ओ ई नाही, फेस व्हॅल्यू दहा आहे, प्रॉफिट ग्रोथ नाही, प्रमोटर होल्डिंग सत्तावीसची आपल्याला पाहायला मिळते. करंट प्राईस काय आहे, आठशे अठ्ठावीस मार्केट कॅप आहे. करंट प्राईस जर पाहिली तर तीनशे तीसची आपल्याला पाहायला मिळते. इथं जर बघितलं तर उलटी गंगा वाहायला लागली. इथं सगळे क्वार्टरला ही कंपनी लॉसमध्ये आहे. आता लॉसमध्ये आहे असूनही ही कंपनी दोन रुपयाहून जर तीनशे तीस रुपयावर जात असेल तर कोण ह्या कंपनीला घेऊन जात आहे? आणि आता तीनशे तीस रुपयावर गेल्यावर ही बातमी येते की ही करोडपती बनवणारी कंपनी आहे म्हणून. इथं बघू शकता ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट. इथं बघा, मार्च दोन हजार तेराला एकशे एकसष्ट करोडचे सेल्स कमी कमी होत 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 इथं सत्तावन्न पंधरा मायनस एक झिरो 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 ना आता तीन, म्हणजे उलटी गंगा आहे. इथं नेट प्रॉफिट एक करोड होतं, नंतर तेरा करोडपर्यंत वाढलेलं पाहू शकतो आपण, नंतर पाच करोड, नंतर त्रेपन्न मायनस त्रेपन्न चौवेचाळीस minus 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 minus. मागच्या सात आठ वर्षापासून ह्या कंपनीचं प्रॉफिटच मायनस नाही, प्लस नाही आहे, सतत मायनसमध्ये असलेली ही कंपनी. आणि हा शेअर जर आपण घेतला तर आपलं काय होईल तुम्ही ओळखू शकता. पण हे फंडामेंटल न बघता जर आपण एंट्री केली तर आपला पैसा अडकू शकतो. इथं बघा, इथं तर काहीच राहिलेलं नाही. इथं पार म्हणजे सेल्स मायनस प्रॉफिट ग्रोथ काहीच नाही आहे. आणि इकडं तर शेअर वाढलेला आहे, एका वर्षात चोवीस हजार तीनशे छप्पन टक्के शेअर वाढलेला आहे. मग अशा शेअरमध्ये जर बातमी बघून एंट्री केली तर आपलं नुकसान होणार आहे. रिझर्व मायनसमध्ये आहे, इथं बघू शकता रिझर्व किती आहे, मायनस चौदा टक्के आणि कर्ज एक कोटी. रिझर्व तर पैसे तर एक पैसा नाही आणि कर्ज एक कोटी आहे. तर अशा कंपनीत आपण पैसे जर घुसलो तर आपला पैसा हा अडकून राहतो. ह्याच्यापासून सावध राहा, फक्त चुकीच्या ठिकाणी पैसा लावू नका, एवढीच हा शेअर दाखवण्यामागं माझा उद्देश आहे, बाकी काही नाही. अशा कोणत्याही शेअरमध्ये गुंतवणूक करू नका. चला आजच्या व्हिडिओकडे वळू वळूया. अजून एक गोष्ट ह्या शेअरची सांगायची राहिली. मागच्या सात महिन्यांपासून हा शेअर वाढतोय हे सांगितलेलं आहे. बावीस टक्क्याची प्रमोटर होल्डिंग होती, पब्लिक होती एकसष्ट पॉईंट चौवेचाळीस आणि इथं डिसेंबरमध्ये बावीस टक्क्याची प्रमोटर होल्डिंग होती, पण मार्चमध्ये आपण बघू शकतो साठ टक्क्यात जवळपास एकोणसाठ टक्क्याची प्रमोटर होल्डिंग झाली. म्हणजेच काय केलं, जानेवारीनंतर प्रमोटरनं पैसे शेअर खरेदी केले कोणाकडून, पब्लिकची जी होल्डिंग होती ती कमी झालेली आपल्याला इथं पाहायला मिळते, डी आयची जी होल्डिंग होती ती कमी झालेली पाहायला मिळते आणि प्रमोटरनं खरेदी केली आहेत आणि वर आता शेअर टॉपला गेलेला आहे, डी आय रिकामा झाला आहे, प्रमोटर रिकामा व्हायचा राहिला आहे, पब्लिक फक्त घ्यायची राहिली. तर हे ह्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे. चला आपल्या व्हिडिओकडे वळूया. आज आपण तीन I T कंपन्या बघणार आहोत. हॅपीएस्ट माइंड पहिली आहे, आठशे पाचवर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. जास्त डिटेल सांगणार नाही कारण व्हिडिओ आता मोठा होईल, कारण बराच वेळ गेलेला आहे. बारा हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर एकावन्न पॉईंट पाचचा आहे, आर ओ सी एकवीस पॉईंट सहा, आर ओ ई वीस पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दोन, प्रॉफिट ग्रोथ एक पॉईंट सतराची, प्रमोटर होल्डिंग चौवेचाळीसची पाहायला मिळते. हिची ई पी एस वाढलेली आपण बघू शकतो, म्हणजे कंपनी प्रॉफिट जनरेट करत आहे. हे दोन क्वार्टर कमी झाले होते पण पुन्हा आता इथं वाढत असलेले पाहायला मिळते. मिडियन पीच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला स्वस्तामध्ये मिळत आहे. सेल्स बघा, मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत पाचशे नव्वद, सहाशे अठ्ठ्याण्णव, सातशे त्र्याहत्तर, एक हजार चौऱ्याण्णव, चौदाशे, सोळाशे. सेल्स सतत वाढलेत. चौदा करोड, बहात्तर करोड प्रॉफिट, एकशे बासष्ट करोड, एकशे एक्क्याऐंशी करोड, दोनशे एकतीस, दोनशे अठ्ठेचाळीस. ज्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढले ती कंपनी जर आपल्याला डिस्काउंटमध्ये मिळाली तर संधी आहे, घाबरू नका, आज ना उद्या हिला चालावं लागेल. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे. इथं शेअर चाललेला नाही, सगळं मायनस दिसतंय, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी आहे. इथं आपला पैसा बनू शकतो, फक्त वाट बघावी लागेल. आणि मार्केट आपल्याला जर काय मागत असेल तर फक्त वेळ मागत आहे. वेळ जर दिला तर पैसा बनतोच. चौदाशे पन्नास करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज फक्त बा पाचशे बारा करोडचं असलेलं पाहायला मिळतंय. डिस्काउंट जर पाहिलं तर सेहेचाळीस पॉईंट चौवेचाळीस म्हणजे जवळपास सत्तेचाळीस टक्क्याचं डिस्काउंट आहे. Buy one get one free असल्यासारखी ही कंपनी आहे. चार्ट बघू शकता, रेजिस्टन्स जवळ आली होती त्यावेळी वेळेस आपण ही व्हिडिओ बनवला होता की वर जाऊ शकते म्हणून, पण टिकली नाही. पुन्हा आता ती आठशेच्या जवळपास आली. आठशेला कदाचित सपोर्ट घेतला तर घेऊ शकते, नाहीतर पुन्हा खाली सातशे सत्तरच्या आसपास ही कंपनी येऊ शकते. सपोर्ट ध्यानात ठेवा आणि ही कंपनी पैसा आज ना उद्या बनवून देणार आहे. पुढची कंपनी आहे केसॉल. एक चांगली कंपनी आज जवळपास नऊ पॉईंट पंधरा टक्के पडलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. एक हजार अठ्ठ्याण्णववर कंपनी ट्रेड करत आहे. तेराशे दोनवर हे मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर छत्तीस पॉईंट पाचचा आहे. आर ओ सी एकशे सत्त्याण्णव, आर ओ ई एकशे सत्तेचाळीस जबरदस्त आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यात स्प्लिट होईल. बत्तीस पॉईंट आठची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि अठ्ठावन्न पॉईंट नऊ जवळपास एकोणसाठ टक्क्याची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस बघू शकता, सतत वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट सतत जनरेट करत आहे. मिडियन पी जो आहे तेहतीस पॉईंट चारचा, त्याच्या थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी महाग नाही आणि जवळपास कर्जमुक्त असलेली ही कंपनी इथं बघू शकता. हिचे सेल्स बघा, हिचे सेल्स पाहिले तर आपल्या लक्षात येईल की मार्च दोन हजार सोळाला दोन करोड होते, दोन करोड, तीन करोड, पाच करोड, आठ, चोवीस, पंचेचाळीस, सत्याहत्तर, एकशे आठ, एकशे सोळा, म्हणजे सेल्स सतत वाढलेले आहेत. प्रॉफिट जर पाहिलं तर एक करोड, अकरा करोड, वीस, तेहतीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस. सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढत आहेत. म्हणून इथं तुम्ही बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर पाच वर्षाची ट्रिपल डिजिट आहे, तर इथं आपल्याला तसे सी ए जी आर मिळू शकतात. तर कंपनी तीन वर्षामध्ये फक्त साठ टक्क्याचा सी ए जी आर दिलेला आहे, तरीही तो एका लाखाचे एक कोटी ह्या कंपनी करू शकते जर दहा वर्षापर्यंत हिनं अठ्ठावन्नचा सी ए जी आर दिला तर. तर अशी ही चांगली कंपनी आहे, आपल्याला पैसा बनवून देणारी कंपनी आहे. सध्या ही ही स्वस्तात मिळत आहे, खाली मिळत आहे, पडली तर घाबरतो, तर अशा कंपनीमध्ये न घाबरता केलेली गुंतवणूक आपल्याला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व बघा, बारा करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज ह्या कंपनीनं कधीच घेतलं नाही.
इथून तिथून ह्या कंपनीचं कर्ज हे झिरो असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अशा कंपन्याच आपल्याला पैसा बनवून देऊ शकतात. बावीस पॉईंट त्रेपन्न टक्के हा आपल्याला डिस्काउंटवरून देत आहे. आज जवळपास दहा टक्के पडलेलीच आहे. इथं बघू शकता एक हजाराचा हा सपोर्ट खालचा आहे. इथं वारंवार घेतला होता पण इथं ती खाली आली नाही. इथं तिनं अकराशेच्या आसपासच सपोर्ट घेतलेला आहे. सध्या एक हजार अठ्ठ्याण्णववर ट्रेड करत आहे. वर जर पाहिलं तर वर हा रेजिस्टन्स जो आहे तो चौदाशे पन्नासचा आहे. दोन्हीच्या मध्ये कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. ही कंपनी पैसा बनवून देऊ शकते. मार्केट कॅप फक्त तेराशे करोडचा आहे, तर ह्या कंपनीत थोडा पैसाही लावला तर चांगला पैसा बनू शकतो. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष देऊ शकता. पुढची कंपनी आहे एल टी टी एस. पाच हजार तीनवर कंपनी ट्रेड करत आहे. आज दोन पॉईंट बावन्न टक्के वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप बावन्न हजार करोडचा आहे. एक्केचाळीस पॉईंट सहाचा पी आहे. आर ओ सी तेहतीस पॉईंट चार, आर ओ ई पंचवीस पॉईंट आठ, फेस व्हॅल्यू दोनची आहे. सहा पॉईंट ब्याण्णवची प्रॉफिट ग्रोथ आणि त्र्याहत्तर पॉईंट सातची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस म्हणजे अर्निंग पर शेअर सतत वाढलेले आहेत. मिडियन पी जो आहे त्याच्या थोडंसं वर, मिडियन पी सदोतीस पॉईंट नऊचा आहे, थोडंसं वर कंपनी ट्रेड करत आहे जवळपास चाळीसच्या आसपास, इथं बघू शकता. तर ही कंपनीसुद्धा आपल्याला महाग नाही, स्वस्त आहे. सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार चौदापासूनचे सेल्स बघू शकता कंपनीचे. एकशे सव्वीस, दोन हजार पाचशे एकसष्ट, अठ्ठावीसशे, एकतीसशे, पस्तीसशे, सत्तेचाळीस, एक्कावन्न, एकोणपन्नास. हे कोविडचं आपण सोडून देऊ शकतो. अठ्ठावन्न, सात हजार नऊशे, आठ हजार सहाशे आणि आठ हजार आठशे. म्हणजे सेल्सही सतत वाढलेले आहेत. सहा करोड तीनशे पंधरा, चारशे पस छत्तीस, चारशे एकोणपन्नास, चारशे एकोणनव्वद, सातशे, सातशे नव्वद, सहाशे त्र्या त्र्याहत्तर. कोविडचं सोडून देऊ शकतो. नऊशे अठरा, अकराशे त्रेपन्न, बाराशे अठ्ठावन्न आणि बाराशे एकाहत्तर. म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट ह्या कंपनीचे सतत वाढत आहेत. इथंही बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ चांगली आहे आणि कंपनी चालू वर्षामध्ये नऊ टक्क्याची प्र सेल्स ग्रोथ आहे, सात टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आहे. म्हणून आपल्याला वर थोडेसे आकडे कमी दिसत आहेत, परंतु ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण इथंही कंपनी चालली नाही. चोवीस टक्के आहे एक वर्षाचं, तेरा टक्के आहे तीन वर्षाचं आणि पाच वर्षाचं सत्तावीस टक्के आहे, बघू शकता. आणि इथं जर पाहिलं तर प्रॉफिट ग्रोथ एकोणसत्तर टक्क्याची आहे. म्हणजे जर तेवढी जर जर आपल्याला इथं कंपनीनं बनवून दिला तर ही कंपनीसुद्धा आपल्याला दहा वर्षात एका लाखाचे एक करोड बनवणारी आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगली आहे, हिच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. आय टीमधल्या ह्या तिन्ही कंपन्या आपण आज पाहत आहोत. सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढलेले आहेत, तर ह्या गुंतवणुकी गुंतवणुकीसाठी चांगले आहेत. पाच हजार तीस करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर सहाशे सत्तावीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळतंय.
डिस्काउंट जर पाहिलं तर चौदा पॉईंट वीस टक्क्याचं वरून आपल्याला डिस्काउंट मिळत आहे. आणि कंपनी सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या मध्ये हा रेजिस्टन्स आहे, हा रेजिस्टन्स होता तोच सपोर्टचं काम करत आहे. बघू शकता सतत सपोर्ट हिचे वरवर शिफ्ट होत आहेत. दोन्हीच्यामध्ये सहा हजाराच्या आसपास सपोर्ट आहे आणि चार हजारा सहा हजाराच्या आसपास रेजिस्टन्स आहे आणि चार हजाराच्या आसपास सपोर्ट आहे. दोन्हीच्यामध्ये कंपनी पाच हजारावर ट्रेड करत आहे. ही कंपनी आता ब्रेकआउट देऊन वर जाऊ शकते. इथून ती वर जाण्याची तयारी करत आहे असं दिसत आहे. जर सपोर्टवर आली चार हजारावर तर गुंतवणुकीची अजून चांगली संधी होऊ शकते. ह्या कंपनीवर लक्ष द्या. तिन्ही कंपन्या ह्या फक्त अभ्यास म्हणून बनवलेल्या आहेत. तुम्ही ह्या कंपन्यावर अभ्यास करा. चुकीच्या कोणत्याही कंपन्या ज्याच्या बातम्या येत आहेत त्या कंपन्याच्या लालूचमध्ये त्या कंपन्यामध्ये थोडीसुद्धा हजार रुपयेसुद्धा नाही, पाचशे बी नाही, अशा कंपन्यामध्ये गुंतवणूक करूच नका. तर अशा कंपनीमध्ये पैसा लावा. ह्या कंपन्या वर्षभर नाही चालल्या तरी चालतील, पैसा बुडणार नाही. तर जेव्हा चालतील तेव्हा झपाट्यानं पैसा वाढलेला राहील. तर व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या व्हिडिओ ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा आणि नंतरच निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.